मित्रांनो, माझं नाव अर्णव आहे आणि मी पुणे शहरात राहणारा एक 24 वर्षांचा तरुण आहे. माझ्या मोठ्या मामांचं नाव रविराज आहे आणि त्यांच्या पत्नीचं म्हणजे माझ्या मामीचं नाव मानसी आहे. मानसी मामी 30 वर्षांचे आहेत आणि त्यांना जिया नावाची एक गोड मुलगी आहे. तुम्हाला वाटेल ही तर एक सामान्य गोष्ट आहे, पण मित्रांनो थांबा, खरी गंमत आता सुरू होते. मानसी मामी आमच्याच नात्यातील होत्या आणि माझ्या ओळखीच्याही होत्या. सुरुवातीला मानसी मामींबद्दल माझ्या मनात कोणतेही विशेष विचार नव्हते, पण जेव्हा त्यांचा रविराज मामांसोबत विवाह झाला आणि त्या आमच्याच घरात राहायला आल्या, तेव्हा सगळं काही बदलून गेलं. लग्नानंतर काही महिन्यांनी मी माझ्या शिक्षणासाठी त्यांच्या प्रशस्त बंगल्यात राहायला आलो. तेव्हा माझ्या कॉलेजला सुट्ट्या होत्या आणि पुण्यामध्ये पावसाळ्याचे दिवस सुरू होते. मित्रांनो, मानसी मामींच्या व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगावं. लग्नानंतर त्या खूपच आकर्षक दिसू लागल्या होत्या. त्यांचं सौंदर्य विलक्षण होतं. त्यांचं मौनमोहक हास्य, त्यांचे मोकळे सोडलेले केस आणि त्यांची राहण्याची अभिजात शैली, बस माझ्या मनात वारंवार हाच विचार यायचा की ही नक्कीच काहीतरी खास आहे. एकदा मी बंगल्याच्या टेरेसवर होतो आणि मानसी मामी खाली लॉनमध्ये आराम करत होत्या. त्यांनी हलकासा ट्रॅकसूट आणि टी शर्ट घातला होता. त्यांना पाहून माझं मन थोडं विचलित झालं, पण मी स्वतःला सावरलं, कारण त्या माझी मामी आहेत आणि असले विचार पूर्णपणे चुकीचे आहेत. पण तरीही मी त्यांना चोरून पाहत असे, कधी स्वयंपाकघरात, कधी त्या सोफ्यावर बसलेल्या असताना, आणि हो, बाथरूमच्या जवळ असलेल्या त्यांच्या कपड्यांवर मी थोडं जास्तच लक्ष द्यायचो. एका दिवशी रविराज मामा आणि माझी आई काही कामानिमित्त नाशिकला गेले. निघताना त्यांनी मला सांगितलं, अर्णव, मानसी आणि जियाची काळजी घे. मी मनातल्या मनात हसलो आणि स्वतःशीच म्हणालो, हो, काळजी तर नक्कीच घेईन. त्या रात्री आम्ही जेवण केलं आणि मी माझ्या खोलीत झोपायला गेलो. पण अचानक माझी नजर मानसी मामींच्या खोलीच्या दिशेने वळली आणि मी तिकडे गेलो. मित्रांनो, त्या त्यांच्या हलक्या गुलाबी रंगाच्या कपड्यांमध्ये खूप आनंदात होत्या. ते दृश्य पाहून मी तिथेच थिजलो आणि माझं डोकं अक्षरशः फिरलं आणि मी पागल झालो. मग मी बाथरूममध्ये जाऊन स्वतःला आणि माझ्या वाढलेल्या भावनांना शांत केले. तेव्हा मला बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मानसी मामींनी नाश्ता बनवला. आम्ही जेवत होतो आणि माझं लक्ष त्यांच्या व्यक्तिमत्वावर गेलं. त्या म्हणाल्या, काय बघतोयस? मी घाबरलो, पण हसून म्हणालो, काही नाही, तुमचा पंजाबी सूट खूप छान आहे. त्या हसल्या आणि म्हणाल्या, हां, आता सांग. मला वाटलं की त्या मला चिडवत आहेत. जियाला दूध पाजत असताना त्या मला जरा जास्तच आकर्षक दिसू लागल्या. मी म्हणालो, मामी, तुमचं व्यक्तिमत्व कमाल आहे. त्या लाजल्या आणि म्हणाल्या, हट सैतान. पण मला जाणवलं की त्या मला जाणून बुजून टार्गेट करतात, कधी फरशी पुसताना तर कधी घरातील वस्तू सरकवताना. माझं डोकं फिरायचं आणि मी बाथरूमचा रस्ता पकडून भावना मोकळी करायचो.
2 दिवसानंतरची गोष्ट आहे. स्वयंपाकघरात मानसी मामींना उंचीवर ठेवलेली एखादी वस्तू काढायची होती, पण तिचा हात तिथे पोहोचत नव्हता. तिने मला मदतीसाठी हाक मारली. मी लगेच गेलो आणि तिला ती वस्तू काढून दिली. वस्तू काढत असताना माझा हात चुकून तिला स्पर्श झाला. तिने याबद्दल काहीच टीका केली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर एक हळूवार हास्य आलं होतं. मी थोडासा बावरलो आणि लगेच बाथरूमच्या दिशेने धावलो. गडबडीत मी बाथरूमचा दरवाजा बंद करायला विसरलो. मानसी मामी आत आल्या आणि म्हणाली, "अरे, हे काय चाललंय?" मी खजील झालो आणि लगेच सॉरी बोललो. दुपारी त्या माझ्या शेजारी येऊन बसल्या आणि त्यांनी विचारलं, "अर्णव, तुझी कोणी मैत्रीण आहे का?" मी उत्तर दिलं, "मानसी मामी, तुमच्यासारखी सुंदर व्यक्ती अजून भेटली नाही." त्या हसल्या आणि विचारलं, "माझ्यात असं काय विशेष आहे?" मी थोडं धाडस करून बोललो, "तुमचं हास्य, तुमचा स्टाईल, तुमचं व्यक्तिमत्व सगळं काही खास आहे." हे ऐकून त्या लाजल्या आणि हलकेच म्हणाल्या, "हट सैतान." रात्री त्या पुन्हा म्हणाल्या, "अर्णव, आज तू माझ्यासोबत झोप, मला एकट्याला भीती वाटते." मी लगेच ठीक आहे म्हटलं. रात्री मी त्यांच्या खोलीत झोपायला गेलो. त्या गाढ झोपेत होत्या, पण मला राहवलं नाही. मी तेल घेतलं आणि माझ्या युवा भावनेवर लावून त्याला त्यांच्या व्यक्तिमत्वात टाकून सुखद वेळेचा अनुभव घेऊ लागलो. त्या जागेच्याच होत्या, पण डोळे लावून आनंद घेत होत्या. सकाळी मानसी मामींना चालताना त्रास होत होता. मी विचारलं, "काय झालं?" त्या हसल्या आणि म्हणाल्या, "अर्णव, रात्री काय केलंस ते मला माहिती आहे." मला वाटलं त्या रागावल्या असतील, पण त्या म्हणाल्या, "टेन्शन नको, मला तुझी स्टाईल आवडली." त्यानंतर आमचं एक खास नातं तयार झालं. मामा आणि आई आले तरी आम्ही चोरून भेटायचो. आता मामी मामांसोबत दुसऱ्या शहरात गेल्या आहेत आणि त्या गरोदर आहेत. पण जेव्हा मला त्यांची आठवण येते, तेव्हा त्या पुण्याला जुन्या घरी येतात आणि आम्ही पुन्हा तीच मजा घेतो. त्या पावसाळी रात्रींपासून त्यांचं नातं एका अनोख्या वळणावर आलं होतं. मानसी मामी आता सासरी परत गेल्या होत्या आणि त्यांच्या गरोदरपणामुळे त्या काही काळ तिथेच राहणार होत्या. पण अर्णवचं मन मात्र अजूनही त्या रात्रीच्या आठवणींमध्ये, त्या चोरट्या नजरेत आणि चोरीच्या भेटीमध्ये अडकून राहिलं होतं. त्याच्या मनात मानसीच्या हास्याची जादू आणि तिच्या बोलण्यातील चतुरता कायम घुमत होती. पण आता गोष्ट थोडी गंभीर आणि रहस्यमय वळण घेणार होती. एका दुपारी अर्णव कॉलेजमधून घरी आला तेव्हा त्याला मानसीचा संदेश दिसला. "अर्णव, मी उद्या पुण्याला येत आहे जियाला घेऊन, पण यावेळी थोडं वेगळं आहे, तुला काहीतरी सांगायचंय." अर्णवचं हृदय धडधडू लागलं. मानसीच्या प्रत्येक संदेशात नेहमीच काहीतरी रोमांचक असायचं, पण यावेळी तिच्या शब्दात वेगळाच गंभीरपणा जाणवत होता. त्याने लगेच उत्तर दिलं, "काय आहे मामी, सांगा ना आत्ताच." पण मानसीने फक्त एक स्माइली पाठवली आणि ती ऑफलाईन झाली.
दुसऱ्या दिवशी मानसी पुण्यात पोहोचली. तिच्यासोबत जिया होती, ती गोंडस मुलगी जी आता 2 वर्षांची झाली होती. आपल्या लाडक्या नातेवाईकाला पाहताच ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. मानसीने तिची बॅग खाली ठेवली आणि अर्णवकडे बघून एक शांत स्मितहास्य केलं. तिच्या चेहऱ्यावर तीच ओळखीची जादू होती, पण डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, काहीतरी लपलेलं.
अर्णवने विचारले, मानसी मामी, काय आहे? संदेशात काय म्हणत होतीस तू? ती हसत हसत ते टाळलं आणि म्हणाली, अरे थांब ना, जियाला आधी खायला घालते, मग बोलू. अर्णवची उत्सुकता शिगेला पोहोचली होती, पण त्याने थांबायचं ठरवलं. त्याच रात्री मामा आई आणि जियाला घेऊन आजोळी गावी गेले. घरात फक्त अर्णव आणि मानसी होते. मानसी स्वयंपाकघरात जेवण बनवत होती आणि अर्णव तिला लपून पाहत होता. तिची तीच आकर्षक पद्धत, तिची चपळता आणि तीच साडी जी तिच्या व्यक्तिमत्वाला आणखी सुशोभित करत होती. पण यावेळी अर्णवच्या मनात फक्त तीच जुनी भावना नव्हती. त्याला मानसीच्या डोळ्यात दडलेलं रहस्य जाणवत होतं. जेवण झाल्यावर मानसी म्हणाली, अर्णव, टेरेसवर येशील का? मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. अर्णवने होकार दिला आणि ते दोघे टेरेसवर गेले. पुण्याच्या आकाशात ढगांचा थवा जमा झाला होता आणि हलकासा पाऊस पडत होता. मानसी एका कोपऱ्यात उभी राहिली आणि म्हणाली, अर्णव, तुला माहीत आहेच की आपलं नातं खूप स्पेशल आहे. पण जर हे जगाला कळलं तर? अर्णवचं हृदय एका क्षणासाठी थांबलं. त्याने विचारले, तू काय बोलतेस? कोणाला काही कळलं आहे का? मानसीने डोळे मिटले आणि म्हणाली, मला वाटतंय कोणीतरी आपल्याला पाहत आहे. अर्णवला धक्का बसला. कोण? कसं शक्य आहे? त्याने विचारलं. मानसीने सांगितलं, माझ्या सासरी अर्णव, तुमच्या मामाच्या धाकट्या भावाला काहीतरी शंका आहे. तो मला विचित्र प्रश्न विचारतोय आणि मला वाटते त्याने आपल्या भेटींची काहीतरी माहिती मिळवली आहे. अर्णवच्या डोक्यात विचारांचं वादळ सुरू झालं. तो म्हणाला, पण त्याला कसं कळलं? आपण तर खूप सावध होतो. मानसीने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, मला एक अनामिक पत्र मिळालं. कोणीतरी ते लिहिलं होतं. त्यात आपल्या भेटींचा उल्लेख होता आणि त्यात जियाबद्दलही काहीतरी होतं. अर्णवला आता खऱ्या अर्थाने भीती वाटू लागली. जियाबद्दल काय म्हणतेस तू? त्याने घाबरत विचारले. मानसीने तिची पर्स उघडली आणि एक चुरगळलेलं पत्र बाहेर काढलं. त्यात लिहिलं होतं, वेळेपेक्षा जास्त सत्य लपवता येत नाही. जियाचं सत्य लवकरच समोर येईल आणि त्याबरोबर मानसीचाही अंत होईल. पत्रात पुढे काहीच नव्हतं, पण त्या शब्दांनी अर्णवच्या मनात भीतीचं बी पेरलं. त्याने विचारलं, हे कोणी लिहिलं असावं आणि जियाचं सत्य म्हणजे काय? मानसीने डोळे पुसले आणि म्हणाली, मला नाही माहिती अर्णव, पण मला जियासाठी आणि आपल्यासाठी भीती वाटते. पुढचे काही दिवस अर्णव आणि मानसी सावध राहिले, पण अर्णवला जाणवलं की घराभोवती कोणीतरी फिरत आहे. एकदा रात्री त्याला खिडकीतून एक सावली दिसली. त्याने लगेच मानसीला सांगितलं, पण ती म्हणाली, अर्णव, तुला भास होत असेल, तिथे कोणी नसतं. पण अर्णवला खात्री होती की कोणीतरी त्यांच्यावर नजर ठेवत आहे. अर्णवने आता स्वतः या रहस्याचा शोध घेण्याचा निश्चय केला.
एक दिवस अर्णव कॉलेजमधून घरी येत असताना त्याला रस्त्यावर एक संशयास्पद व्यक्ती दिसली. त्या माणसाने काळा कोट घातला होता आणि चेहऱ्यावर मास्क होता. तो अर्णवच्या मागे चालत होता आणि जेव्हा अर्णवने मागे वळून पाहिलं तेव्हा तो माणूस अचानक दिसेनासा झाला. अर्णव घाबरला, पण त्याने हिंमत करून घरी येऊन मानसीला ही गोष्ट सांगितली. मानसीही आता गंभीर झाली आणि म्हणाली, अर्णव, सासरी मलाही असंच कोणीतरी दिसलं होतं. मला वाटतंय तो तोच माणूस आहे. अर्णव आणि मानसीने या रहस्याचा छडा लावण्याचं ठरवलं. त्यांनी जियाला मानसीच्या मैत्रिणीकडे ठेवलं आणि मग एका रात्री जेव्हा त्यांना पुन्हा ती सावली दिसली तेव्हा अर्णवने धाडस करून त्या माणसाचा पाठलाग केला. तो माणूस पुण्याच्या गल्लीमधून वेगाने पळत होता आणि अर्णव त्याच्या मागे धावत होता. शेवटी तो एका जुन्या आणि मोडकळीस आलेल्या घरात शिरला. अर्णवनेही हळूच त्या घरात प्रवेश केला. आत काळोख होता आणि फक्त काही मंद दिव्यांचा प्रकाश पडत होता. अर्णव सावधपणे पुढे जाऊ लागला तेव्हा त्याला एक रूम दिसली. तिथे त्या माणसाचा काळा कोट खांबावर टांगलेला होता, पण तो माणूस कुठेही दिसत नव्हता. अर्णव रूमीत शिरला आणि तिथे त्याला एक दैनंदिनी सापडली. त्या दैनंदिनीत मानसी आणि अर्णवच्या भेटींचे डिटेल्स लिहिलेले होते आणि जियाबद्दलही काही संशयास्पद उल्लेख होते. दैनंदिनीच्या शेवटच्या पानावर एक धक्कादायक वाक्य होतं, वेळेपेक्षा जास्त सत्य लपवता येत नाही. जियाचं सत्य उघड होईल आणि त्याबरोबर मानसीचाही अंत होईल. अर्णवचं हृदय थरथरलं. त्याने ती दैनंदिनी घेतली आणि घरी परतण्याचा निर्णय घेतला. पण जेव्हा तो घराबाहेर पडला तेव्हा त्याला पुन्हा ती सावली दिसली आणि यावेळी त्या सावलीने त्याच्याकडे पाहिलं. त्या माणसाच्या हातात एक चमकणारी वस्तू होती, एक विचित्र चाकू. अर्णव पळत घरी आला आणि मानसीला घडलेला सगळा प्रकार सांगितला. मानसीने दैनंदिनी पाहिली आणि ती घाबरून रडू लागली. तिने अर्णवला मिठी मारली आणि म्हणाली, अर्णव, मला खरंच खूप भीती वाटतीये. जियाला काही झालं तर? अर्णवने तिला धीर दिला आणि म्हणाला, काळजी करू नकोस. काहीही होऊ दे, मी तुला आणि जियाला काहीही होऊ देणार नाही. पण अर्णवच्या मनात प्रश्नांचं वादळ होतं. जियाचं रहस्य काय आहे? हा माणूस कोण आहे? आणि मानसी आणि अर्णवचं नातं कसं पुढे जाणार? या प्रश्नांची उत्तरं भविष्यात मिळतील आणि पुढच्या भागात या सगळ्या रहस्याचा उलगडा होईल. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.